Hello everyone, hope you all are doing great. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी कोच, तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे दुसऱ्यांच्या वागण्याचा त्रास होत असेल तर काय करायचं. ती व्यक्ती घरातली असू शकते, बाहेरची असू शकते, कोणत्याही व्यक्तीच्या वागण्याचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर काय करायचं या संबंधी 5 स्टेपची स्ट्रॅटेजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम नंबर 1, ज्या वेळेला आपल्याला एखाद्या व्यक्तीचा वागण्याचा त्रास होतो आहे त्यावेळेला नॅचरल अशी आपली रिॲक्शन असते की त्या व्यक्तीच्या वागण्याबद्दल आपण स्वतःच्या मनात अनेकदा विचार करत राहतो की ही अशी का वागते, असं का करते, असा वगैरे विचार आपण आपल्या मनात करतो आणि त्याचबरोबर आपण त्या गोष्टीची चर्चा इतरांशी पण करतो कधी कधी, राईट? हे जनरली आपण करतो. हे करणं आपल्याला स्टेप 1 म्हणजे बंद करायचं आहे, इमोशनल डिटॉक्स करायचा आहे. कारण होतं काय, ज्या वेळेला आपण त्या व्यक्तीच्या वागण्याचा विचार सतत करतो, त्याने मला किती त्रास होतोय, किती त्रास होतोय असं स्वतःला सांगतो, इतरांना सांगतो, त्यावेळेला ती व्यक्ती जे करायचं ते करतच असते, पण आपली एनर्जी मात्र बदलते. आपण तो त्रास करून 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 ना आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता तयार करतो आणि त्याचा त्रास आपल्यालाच व्हायला लागतो. ती व्यक्ती बदलायचं तेव्हा बदलेल, परंतु तो त्रास आपल्याला सहन करायला लागतो, नाही का? सो त्याकरता आपल्याला पहिल्यांदा त्या व्यक्तीच्या त्या वागण्याबद्दल, बोलण्याबद्दल बोलणं बंद करायचंय स्वतःशी आणि इतरांशी. That is number 1 step. त्याच्यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला इक्वेशन सेट करायचं आहे, राईट सेट करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मैथिली, ती व्यक्ती असं वागते म्हणून मला त्रास होतो. नॅचरली लोकांना असं वाटायला लागतं की इतर लोक जे वागतायत, ती व्यक्ती जे वागते त्याच्यामुळे मला त्रास होतोय. पण ऍक्च्युली काय आहे माहितीये का, ती व्यक्ती जे वागते आहे, बोलते आहे, ते वागणं बोलणं पाहून आपण आपल्या मनामध्ये जो विचार आणि भावना निर्माण करतो आहे त्यामुळे आपल्याला खरं तर तो त्रास होत असतो. कारण आपण आपल्या मनामध्ये काही गोष्टी ठरवलेल्या असतात, हे म्हणजे बरोबर आहे आणि हे म्हणजे चुकीचं आहे. तर एखादी व्यक्ती आपल्या म्हणण्याप्रमाणे, आपल्या रूल्स प्रमाणे वागत नसेल तर आपण त्या व्यक्तीला चूक वागणं म्हणतो आणि त्याचा त्रास करून घेतो. एक उदाहरण देते याच्यासाठी. माझ्या एक क्लायंट बाई होत्या आणि त्यांचं आणि त्यांच्या नवऱ्याचं पटायचं नाही, कारण त्या एकदम शिस्तशीर आणि सगळं नीटनेटकं ठेवणारे आणि त्यांचा नवरा बिलकुल नीटनेटका नव्हता किंवा तो आंघोळ पण रोज सकाळी न करता संध्याकाळी करायचा वर्क फ्रॉम होम असल्यामुळे. त्या बाईंना असं वाटायचं की याने सकाळीच आंघोळ केली पाहिजे वगैरे.
त्याच्यावर त्यांच्यात भांडणं व्हायची. आता हु is right मला सांगा, सकाळी आंघोळ करणं बरोबर आहे की संध्याकाळी आंघोळ करणं बरोबर आहे? तर प्रत्येक व्यक्तीला जे सोयीचं आहे त्या पद्धतीने तो करत असतो. पण आपण जर असं ठरवलं की नाही, सकाळी आंघोळ करणंच बरोबर आहे, तर प्रॉब्लेम होऊ शकतो, राईट? आणि त्यामुळे भांडणं होऊ शकतात. सो एखादी व्यक्ती जर काही वागते आहे तर त्या व्यक्तीला ते सोयीचं आहे, त्यामागे त्या व्यक्तीचा काहीतरी थॉट प्रोसेस आहे, असं काही रिझन असू शकतं, त्या व्यक्तीची बिलीफ सिस्टीम आहे आणि आपली बिलीफ सिस्टीम त्या विरुद्ध असू शकते. सो that doesn't मीन की आपण बरोबर आहे आणि ती व्यक्ती चुकीची आहे. तर हे आपल्याला पहिल्यांदा क्लिअर करायचं आहे की त्या व्यक्तीच्या वागण्यामुळे मला त्रास होत नाहीये, तर त्या व्यक्तीच्या वागण्याकडे बघून मी मनामध्ये जो विचार करत आहे त्यामुळे मला त्रास होतो आहे. सो हे इक्वेशन पहिल्यांदा आपल्याला राईट सेट करायचंय आणि आपली मनस्थिती परिस्थितीवर अवलंबून न ठेवता आपल्या मनस्थितीची आपल्याला जबाबदारी घ्यायची आहे. माझ्या आनंदाची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेत आहे, माझ्या त्रासाची रिस्पॉन्सिबिलिटी पण मी घेते आहे, माझ्या विचार भावनांची जबाबदारी मी घेत आहे, असं स्वतःला सांगायचं आहे. आणि सेट that equation right की मला कोणीही हलवू नाही शकत, मी माझ्या त्रासाचं कारण आहे, माझे विचार आणि भावना यांची जबाबदारी मी घेतली, यानंतर आपल्याला सॉल्व्ह करता येणार प्रॉब्लेम. सो पहिल्यांदा ते इक्वेशन सेट करून घ्यायचं आहे. Okay, that is number 2 step, की आपल्या विचार आणि भावनांची जबाबदारी घेणं. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला तो त्रास होतोय म्हणजे त्यामागे कोणता विचार आहे किंवा कोणती भावना आहे ते आपल्याला शोधून काढायचं. आणि हवं तर वहीमध्ये लिहा तुम्ही की कुठला थॉट प्रोसेस आहे, कुठला विचार आहे, कुठली बिलीफ सिस्टीम, धारणा आहे तुमच्या मनामध्ये की त्यामुळे तुमच्या मनामध्ये एखादी भावना निर्माण होते. तर ती भावना आणि तो विचार तुम्हाला लोकेट करायचा आहे. Let's say तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीचं वागणं बघून तुम्हाला let's say राग येतो आहे, तर रागाची भावना तुम्ही आयडेंटिफाय केली समजा, तर त्यानंतर तुम्हाला 0 to 10च्या स्केलवरती तो राग तुम्हाला किती आहे तो आपल्याला शोधून काढायचा आहे, त्याला रेटिंग द्यायचं आहे. 0 म्हणजे काहीच राग येत नाही आणि 10 म्हणजे खूप जास्त राग येतोय, you R furious असा राग येतोय त्या व्यक्तीचं वागणं बघून असं. सो त्या पद्धतीने तुम्हाला ते रेटिंग द्यायचं आणि लोकेट करायचं ती भावना किती पर्सेंट आहे तुमच्यामध्ये, ओके, त्या स्केलवरती ते लोकेट करायचं आहे. That is third step. Okay, त्याच्यानंतर चौथी स्टेप आहे ती म्हणजे तो जो तुमचा राग आहे त्याची ओनरशिप तुम्ही घेतलेली आहे की माझ्या मनामध्ये असं वाटतंय की ह्या व्यक्तीचं हे वागणं चूक आहे आणि त्याच्यामुळे मला मनामध्ये राग निर्माण होतोय आणि let's say तो राग 7 एवढा आहे, 7 लेवलचा मला राग येतो आहे, हे तुम्ही आयडेंटिफाय केलं. मग त्यानंतर चौथी स्टेप आपल्याला करायचं आहे की त्या रागाला आपल्याला पूर्ण स्वीकारायचा आहे आपल्या आतमध्ये. कारण काय माहितीये, आपल्या मनामध्ये कुठलीही भावना येते ना, ती भावना अशी टाकाऊ नसते. लक्षात ठेवा, survival is the number one need for any human. आपलं संरक्षण. तर इथे मानसिकरित्या आपल्याला जेव्हा दुसरा व्यक्ती काहीतरी आपल्या विरुद्ध करतो आहे किंवा वेगळं आपल्याला जे आपल्याला राईट वाटत नाहीये त्याच्या वेगळं काहीतरी करतोय, तेव्हा ते आपल्याला थ्रेट वाटतो. आपलं ब्रेन त्याला थ्रेट म्हणून परसीव्ह करतं आणि त्यामुळे आपल्याला मनामध्ये अशा भावना यायला लागतात, सर्व्हायवल भावना. तर ही रागाची भावना आलेली आहे. सो आता या रागाच्या भावनेला आपल्याला स्वीकारायचं आहे. ओके, माझ्यामध्ये ही भावना आहे आणि स्वीकारून पहिल्यांदा स्वतःची मदत करायची, स्वतःची एनर्जी पहिल्यांदा ठीक करायची. त्याकरता आपल्याला एक प्रोसेस करायचा आहे. आता जर तुम्ही हा व्हिडिओ माझ्यासोबत माझा बघता आहात तर माझ्यासोबत ही गोष्ट तुम्ही करू शकता. तुम्हाला हृदयावरती हात ठेवायचा आहे आणि स्वतःला सांगायचं आहे, आत्ता माझ्या मनामध्ये ही रागाची भावना आहे, तरीही मी माझ्यावर प्रेम करते आणि माझा बिनशर्त स्वीकार करते. आणि ही गोष्ट आपल्याला तीनदा सांगायची आहे स्वतःच्या अंतर्मनाला. हे come on to it. Even though I have this anger, I choose to love and accept myself. इंग्लिशमध्ये मी तुम्हाला सांगितलं, अजून एकदा मराठीत बोलूया आपण. माझ्या आतमध्ये ही रागाची भावना असली तरीही मी माझा बिनशर्त स्वीकार करत आहे आणि माझं माझ्यावर प्रेम आहे. जस्ट चेक करा तुमची एनर्जी कशी आहे. ज्यावेळेला आपण आपल्या रागाच्या भावनेला स्वीकारतो आणि तरीही हा राग माझ्या आतमध्ये असला तरीही माझं माझ्यावर प्रेम आहे आणि मी माझा स्वीकार करत आहे असं म्हटल्यावर आपल्याला आतमध्ये एकदम रिलॅक्स वाटायला लागतं. जर तुम्ही ते केलं मनापासून तर तुम्हाला ते फील होईल, राईट? म्हणजे it is almost like की तुम्ही समजा पेरेंट आहात आणि तुमचं एक लहान मूल आहे, त्याला तुम्ही सांगितलं की तू आनंदी असशील ना तेव्हाच मी तुला प्रेम देणार आणि तुझा स्वीकार करणार, पण जेव्हा तू रागावशील तेव्हा मी तुला नाकारणार आणि तुला प्रेम पण देणार नाही. तर त्या मुलाला कसं वाटेल, राईट? वाईट वाटेल, बरोबर? तर ते आपल्याला करायचं आहे आपल्या स्वतःबरोबर. आपल्या स्वतःच स्वतःला आपण एका लहान मुलीसारखं ट्रीट करतो आहोत आणि स्वतःला सांगतोय की ओके, आता तू ही रागाची भावना एक्सपिरियन्स करत आहेस, पण तरीही माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तुझा मी स्वीकार करत आहे. म्हणजे आपल्याला ना अंतर्मनाला असा एक संदेश मिळतो की ओके, हे जरी असलं तरीही I am lovable आणि लोक माझा स्वीकार करत आहे, मी माझा स्वीकार करते आहे, somebody else is accepting me असं वाटतं. सो आपली स्वतःची स्वतःबरोबर असलेली रिलेशनशिप दुसऱ्याच्या वागण्यामुळे हलत नाही, ती अलाइनमेंट हलत नाही. सो ही एक महत्वाची स्टेप आपल्याला करायची आहे. That is number 4 step. त्याच्यानंतर पाचवी स्टेप म्हणजे त्या रागाच्या भावनेला आपल्याला विचारायचं आहे की का बरं आली आहेस तू इथे, तुला काय मला सांगायचं आहे, असा प्रश्न विचारायचा आहे. ओके, जस्ट रागाची भावना एक दुसरीशी एक एंटिटी आहे असं तुम्ही विचार करून त्या भावनेला तुम्ही प्रश्न विचारता आहात असं.
मग ती तुम्हाला उत्तर मिळेल की त्याच्या मागे हा हा विचार आहे की हे मला आवडत नाही, असा काहीतरी विचार तुम्हाला कळेल. मग तुम्ही म्हणाल की आता माझ्याकडे मग काय चॉईस आहे या परिस्थितीमध्ये, तर त्या चॉईस प्रमाणे आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. आता मला माहिती नाही तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीनुसार तुम्हाला तो चॉईस वापरायचा आहे आणि त्याकरता इमोशनल इंटेलिजन्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आपल्या भावनांचं व्यवस्थापन करण्याची जी पद्धती असते ना ती शिकणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर डेफिनेटली तुम्ही माझा अपकमिंग कोर्स जॉईन करू शकता, ज्याचं नाव आहे Master Your Feminine Energy. आणि हा कोर्स येत्या बुधवारपासून सुरू होतो आहे, स्त्रियांसाठी आहे आणि लाईव्ह कोर्स असणार आहे. त्यामध्ये आपण या गोष्टी शिकणार आहोत. सो त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. जर तुम्हाला कोर्स करायचा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर देते आहे, त्या नंबरवरती तुम्हाला Master Your Feminine Energy असा एक मेसेज पाठवायचा आहे. मी तुम्हाला कोर्स डिटेल नक्की शेअर करेन. ठीक, सो आपण व्हिडिओमध्ये परत जाऊया. सो चौथी स्टेप आहे म्हणजे त्या रागाला प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही अनालाइज करणार आहात लॉजिकली की माझ्याकडे काय चॉईसेस आहेत. आता ही स्टेप एक्सप्लेन करण्यासाठी मी तुम्हाला दोन उदाहरणं देणार आहे माझ्याच कोचिंग प्रॅक्टिसमधली. सो पहिल्या व्यक्तीचं उदाहरण देताना तिला आपण सोयीसाठी ए व्यक्ती म्हणूया. ठीक, ह्या ए व्यक्तीचा इश्यू होता की तिचं तिच्या नवऱ्याबरोबर पटत नव्हतं आणि तिचा हा इश्यू होता नवऱ्याबरोबर की माझा नवरा ना एक्सप्रेसच करत नाही, व्यक्तच होत नाही असं. तर त्यामुळे तिची खूप चिडचिड होत होती. तिचा त्रागा व्हायचा की जास्त बोलत नाही, एक्सप्रेस करत नाही, काय होतंय सांगत नाही वगैरे. सो तेव्हा मी तिला विचारलं तुला कुठली भावना आहे, तर ती म्हणाली मला इरिटेट होतं, राग येतो त्याचा असा की असा काय हा असा कसा <laughs> असं. सो त्यावेळेला आम्ही ही सगळी प्रोसेस केल्यानंतर मी म्हटलं की आता तुझ्याकडे काय चॉईसेस आहे. आता तो त्याला नाही जमत आहे एक्सप्रेस करणं, कारण कसं आहे पुरुषांना लहानपणापासून भावना व्यक्त करणं हे कधी शिकवलं गेलेलं नसतं आणि कधी कधी त्यांना असंही अपब्रिंगिंग असतं की भावना व्यक्त करणं हे दुबळेपणाचं लक्षण आहे. त्यामुळे पुरुष रडणं, भावना व्यक्त करणं याकरता कम्फर्टेबल नसतात. सो हे त्याने नाही शिकलाय तो कुठे आणि त्याला नाही करता येत आहे. तर that doesn't mean he is bad person, right? So मी तिला विचारलं की तो बाकी कुठच्या कुठच्या गोष्टींमध्ये छान आहे, तर तिने अनेक गोष्टी सांगितल्या की तो मला फायनान्शियली काही कमी पडू देत नाही, मला छान वेळ देतो, he is into me, मला खूप राणीसारखं ट्रीट करतो, खूप छान वागवतो, सगळ्या गोष्टी छान छान आहेत त्याच्या, पण तो एक्सप्रेस करत नाही. मग मी म्हटलं की ही एकच गोष्ट जर आहे आणि त्या एकाच गोष्टीवरती तू पकडून ठेवलंस तर गडबड होणार आहे ना. त्यापेक्षा तो एक्सप्रेस करेल याकरता तू सेफ वातावरण कसं निर्माण करू शकशील याचा विचार केलास तर तुला फायदा होईल. मग तिला ते पटलं. तिने माझ्याबरोबर भावनिक इंटेलिजन्सचा कोर्स शिकायला सुरुवात केली, रिलेशनशिप स्किल्स शिकायला सुरुवात केली आणि so far so good, she is been successful. So आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा सेफ्टीचं वातावरण देतो ना त्यावेळेला त्या व्यक्तीला वाटतं की हा हिच्या समोर मी हे बोलू शकतो.
हिच्यासमोर मी रडू शकेन, ती मला जज नाही करणार. सो ते वातावरण निर्माण करण्यासाठी ना आपल्याला पहिल्यांदा मनामध्ये त्या व्यक्तीप्रती स्वीकाराची भावना निर्माण करायला लागेल. म्हणजे त्याच्या एक्झिस्टिंग पॅटर्न बद्दल स्वीकाराची भावना, तरच आपण त्या व्यक्तीची मदत करू शकतो. ठीक. सो या रागाच्या भावनेला वर मात करण्यासाठी हे टेक्निक आपण अशा पद्धतीने वापरू शकतो. इथे हा चॉईस असू शकतो. आता दुसरं एक उदाहरण बघूया, माझ्याच कोचिंग प्रॅक्टिस मधलं आहे. सो त्या मुलीला आपण सोयीसाठी बी व्यक्ती म्हणूया. ठीक. आता ही बी व्यक्ती जी आहे तिचं एका पुरुषाबरोबर 4 वर्ष स्टेडी अफेअर होतं. त्यांचे शारीरिक संबंधही होते, त्यांचं छान रिलेशनशिप चालू आहे असं तिचं होतं. तिला त्या पुरुषामधली एकच गोष्ट खटकायची, ती म्हणजे बाकी सगळं छान आहे, पण त्याला एक सवय आहे की सोशल मीडियावरती तो इतर स्त्रियांचे फोटोज असतात ते बघत बसतो, त्याला लाईक करतो आणि खूप अशा छान छान कमेंट्स देतो त्या अनोळखी स्त्रियांना, ओळखीतल्या स्त्रियांना, जे मला आवडत नाही, असं तिचा प्रश्न होता. आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये खूप इनसिक्युरिटीची भावना निर्माण होते, मला त्याचा खूप मानसिक त्रास होतो. सो मी म्हटलं की आता या व्यक्तीची ही सवय आहे, तू त्याला बरेचदा रिक्वेस्ट केलीस, इन्स्ट्रक्ट केलंस, तू त्याला वेगवेगळ्या पद्धतीने सांगून पाहिलंस, पण तो त्याची ती सवय बदलायला तयार नाही आणि त्याच्यात त्याला काही वावगं सुद्धा वाटत नाही, राईट? सो तुझ्याकडे काय चॉईस आहे? एक तर त्या व्यक्तीला आहे तसं स्वीकारणं आणि त्याबरोबर येणारी जी इन्सिक्युरिटी आहे त्या इन्सिक्युरिटीला झेलत पुढे जाणं. उद्या समजा तू या व्यक्तीशी खरोखरच लग्न केलंस, लॉंग टर्म रिलेशनशिप प्रस्थापित केलीस, तर या व्यक्तीसोबतच इन्सिक्युरिटीची भावना सतत मनामध्ये राहणार आहे आणि त्या इन्सिक्युरिटीच्या भावनेबरोबर तुला राहावं लागणार आहे. So what is your choice? तर ती म्हणाली की ही इन्सिक्युरिटीची भावना मला फार त्रासदायक ठरते आहे आणि मला असं वाटतंय की मी का इतकी इन्सिक्युर होते आणि मला का, I don't deserve this, असं मला वाटतंय. मग मी तिला म्हटलं की let go or get dragged. हे सोडून दे, नाहीतर त्याबरोबर फरफटत जायला लागेल. सो तुझा चॉईस काय? तर ती म्हणाली की मला ही रिलेशनशिप इथे एंड करायची आहे माहिती. सो म्हटलं की गुड चॉईस, कारण तू तुझ्या मानसिक शांतीचा विचार करते आहे. Very nice. So ज्या वेळेला तिने ती रिलेशनशिप एंड केली, तिला इमिडिएटली एक शांतता मनामध्ये प्रस्थापित झाली की रिलॅक्स वाटायला लागलं. राईट? सो प्रत्येकासाठी चॉईस हा वेगवेगळा असू शकतो, जो त्यांच्या बिलीफ सिस्टीमशी निगडीत असू शकतो, त्यांच्या विचार पद्धतीशी निगडीत असू शकतो, त्यांच्यासाठी आयुष्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे, कशाला त्या व्हॅल्यू देतात, कशाला काय प्रायोरिटीवरती आहे, त्या पद्धतीने तो चॉईसेस बदलू शकतात. पण जो काही तुम्ही निर्णय घ्याल त्याच्यामध्ये स्वतःला आपल्याला पहिल्यांदा सांगायचं की हा माझा चॉईस आहे, या भावनेवर ऍक्ट करून मी हा चॉईस घेते आहे, तेव्हा मला मनात शांत वाटत आहे. आमच्या फेमिनिन एनर्जी कोर्समध्ये मी नेहमी माझ्या स्त्रियांना, माझ्या स्त्री पार्टिसिपंट्सना सांगते की फील फ्रॉम your body. एखादा निर्णय घेतल्यावर तुम्हाला बॉडीमध्ये काय फील झालं? If you are feeling relaxed, That is a good choice. तो निर्णय तुमच्यासाठी नेहमीच बरोबर आहे. ही एक मी तुम्हाला टिप देते की एखादा निर्णय घेतल्यावर तुम्हाला जर रिलॅक्स वाटतं आहे, that means तो चॉईस तुमच्यासाठी बरोबर आहे. ओके, सो तुम्हाला जर फेमिनिन एनर्जीमध्ये डीप डाईव्ह करायचं असेल, ह्या गोष्टी शिकायच्या असतील डीप लेवलवरती, तर डेफिनेटली तुम्ही Master Your Feminine Energy हा माझा कोर्स जॉईन करा. तुम्हाला कोर्समध्ये लाईव्ह भेटेल आणि definitely it will help you to upgrade your life. Okay, so I'll see you in the next video. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.